विनंती करतो की त्यांनी समोर यावं. शिवसेना.
देगलूर बिलोली विधानसभाचे लोकप्रिय आमदार जितेश भाऊ अंतापूरकर सर, मंचावर उपस्थित आपल्या कार्यक्रम आयोजन केलेल्या नगरपालिकेच्या शिव कांबळेताई मॅडम, तसेच मिस्त्री म्हणून ओळखलेले देगलूर शहराचे तालुक्याचे धोंडीबा मामा लावणारे आमदार आहेत. त्यांच्या अंगामध्ये कोणताही गर्व किंवा अभिमान नाही. एक आमदार म्हणजे तुम्हाला भेटायला जायचं म्हणजे तिथं वाट बघावं लागते, परंतु आमदार साहेबाच्या घरी जर गेलं तर वाट पाहायची गरज नसते. लक्षात घ्या. मी तुम्हाला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या अनुषंगाने एकच मी देगलूरवासियांना एक मी ॲडवाईस करतो. खरंच जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो काही पुतळा आहे आणि महामानव अण्णाभाऊ साठे यांचा जे पुतळा आहे, हा जो काही स्पेस आहे त्या पृथ्वीपासून तो तिथवर, हा म्हणजे इथल्या नगरपालिकेचे शिव मॅडम आणि प्रमुख नेते कंचेवार चौकारवाले यांनी आमदार साहेबांनी शांतता क्षेत्र घोषित करावं. का तर हे फार मोठे नेते आहेत, त्यांच्यावर जर बोलायचं म्हणलं तर माझी बुद्धी किंवा तुमची बुद्धी फार कमी आहे. त्यांचं जे काही कार्य आहे आपण मरेपर्यंत जरी आपण अभ्यास केला तर ते संपणार नाही. आपण जेवढा आहे तेवढा आपण अभ्यास करा, तुम्ही प्रचार प्रचार करा, परंतु भविष्यामध्ये एक आयडियल क्षेत्र म्हणून, शांतता क्षेत्र म्हणून इथं एक फार चांगलं क्षेत्र बनलं पाहिजे. दोन्ही साईडचे अतिक्रमण काढून एक सुशोभ्य आणि एकदम व्यवस्थित इथं दिसलं पाहिजे. एक मी एक माझी तळमळीची एक इच्छा व्यक्त करतो. खरंच साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांनी जे काही लेखन केलेलं आहे हे लेखन फक्त हे वास्तव आहे. त्यांनी फक्त कष्टकरी, शोषित आणि स्त्रिया यांच्यावर जे काही लेखन लिहिलेलं आहे हे फार म्हणजे मोठं योगदान आहे. आणि हे जी काही आपली जनता आहे किंवा ही जी काही पृथ्वी आहे हे म्हणजे कोणत्याही शेषनागाच्या किंवा ही पृथ्वी शेषनागाच्या मस्तकावर तरंगलेली नसून दीन दुबळ्याच्या कष्टकऱ्यांच्या हातावर तरंगलेली आहे. हे ठाम म्हणणारे, कादंबरी मांडणारे व्यक्तिमत्व म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठेच होते. त्याचबरोबर अण्णाभाऊ साठे यांनी तर भरपूर लिखाण लिहिलेलेच आहे, परंतु तो जे काही काळ होता तो भारत देश स्वातंत्र्यामध्ये होता. आणि जसं की मुस्कटदाबीचा कायदा त्यावेळेस अंमलात होता, टिळकांचा काळ होता, संघर्षमय होता. भारत देश एकोणीशे सत्तेचाळीस ला स्वातंत्र्य झाला, परंतु ज्यावेळेस भरामध्ये ज्यावेळेस अण्णाभाऊ साठे होते त्यावेळेस साधी हातामध्ये लेखणी जरी घेतली तर तुमच्या माहितीस्तव हे हात तोडायची म्हणजे लोकांची हिंमत होती.
त्या काळामध्ये जे काही लेखन लिहिलेलं आहे ते म्हणजे तुमच्या आमचं काम नाही, तुमच्या माहितीच तो हे कादंबरीमधून जे काही विश्व बदलतो, आपण जग बदलतो, हे एकमेव शक्ती कोण दाखवून दिलेली आहे त्या पिरियडमध्ये. फक्त या दोनच नेत्यांनी दाखवून दिले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि अण्णाभाऊ साठे यांनी. तो पिरियड बघा तुम्ही, भारत देश पारतंत्र्यामध्ये असताना तुम्हाला विद्या ग्रहण करणं हे देखील तुम्हाला नव्हतं. जर कोणी एखादा दलित समाजामधला कार्यकर्ता किंवा नेता किंवा कोणता माणूस जर विद्या ग्रहण करतो म्हटलं तर त्याच्या कानामध्ये तेल होत, म्हणजे तो माणूस बहिरा झाला पाहिजे. म्हणून या नेत्याने जे काही काम केलेलं आहे हे म्हणजे तुम्ही आम्ही मरेपर्यंत त्यांना काम केलं तर त्याची म्हणजे बरोबरी तर येणारच नाही, परंतु आपण जास्तीत जास्त काम करायचे. आणि आज आपल्या देगलूर शहरामध्ये जे पाच जयंती मिरवणूक आहेत या मिरवणुकामध्ये देखील आपल्या देगलूर तालुक्याचा जे काही वारसा आहे, इतिहास आहे, हे म्हणजे अबाधित राखायचे. यांचे जे विचार आहेत हे यांचे पुतळे किंवा मूर्ती हे डोक्यावर घेऊन नाचायचं नाही, ते तुमच्या डोक्यामध्ये घ्यायचे, बुद्धीमध्ये घ्यायचे, त्यांच्या विचाराचा प्रचार करायचे. याच्यासाठी म्हणजे हा झेंडावंदनाचा कार्यक्रम आणि हे जयंती मंडळाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आज मी पाहतोय तर सकाळपासून बघा पूर्ण उन्हातानामध्ये काही संपूर्ण आजूबाजूला लोक बसले. तर हे जर इथं जर मोठ्या पद्धतीनं जर मंडप असेल किंवा इथं मोठा टेंट असेल तर इथं आज एक हजार लोक बसले असतील तुमच्यामध्ये. भरपूर लोकांना वेळ आहे, परंतु या ठिकाणाहून ते त्या ठिकाणापर्यंत हे वर्षाने वर्षे पिढ्याने पिढ्या ही जागा बदलणार नाही. हे कायमस्वरूपी इथं काहीतरी त्याचा बंदोबस्त करावा असं इथले नगराध्यक्ष मोगलाच्या नाहीत का, मोगलाच्या आमदार साहेब, खानापूर साहेब, तर सर्वांना सांगतोय. आणि आज जी काही जयंती आहे हे पोलीस डिपार्टमेंटच्या वतीने तुम्हाला एक आव्हान करू इच्छितोय, शाहीर अण्णाभाऊ साठे यांचे विचार, यांचे जे काही ध्येय आहेत हे तुम्ही शांततेच्या मार्गानं, जसं की आताच म्हणजे वृक्षारोपण करून, म्हणजे वृक्ष वाटप करून आणि पुस्तक वाटप करून हा कार्यक्रम इथं पार पडतोय. तसेच जयंतीमध्ये देखील एक जबाबदार तुम्ही नागरिक आहात. आज इथं आज म्हणजे तुम्ही एक जबाबदार आहे. तुम्ही तुमच्या कुटुंबातील आणि समाजातील भावांना सांगा, आज हे दारू पियाचा दिवस नाही आहे, हे म्हणजे गांजा फुकायचा दिवस नाही, हा दिवस म्हणजे तळमळीचा दिवस आहे, अंतःकरणाचा दिवस आहे, आपल्या नेत्याचा आहे, आपल्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. हा म्हणजे एकही माणूस म्हणजे दारू न पिता एकदम शांततेच्या मार्गाने प्रचार प्रचार करेल असे एक अपेक्षा करतो. आणि त्याही पलीकडे जाऊन सांगतो, जर कोणी कायदा हातात घेत असेल तर कायद्याची उंची एवढी आहे, बाबासाहेबांना जी काही घटना लिहिलेली आहे तर त्यांची उंची जगावर जी माणसं एकावर एक जरी चढले ना त्याच्यापेक्षा मोठी उंची आहे. आज दोनशे देशाची घटना वाचून घटना तयार झाली.
भारत जगामध्ये जे काही दोनशे देश आहेत त्या दोनशे जगा देशाची घटना वाचून हे भारत देशाची लिखित आणि मोठी राज्यघटना तयार झाली आहे. त्यामुळं त्या घटनेच्या आणि संविधानाच्या कोणी नादाला लागू नका. ते बदलायचं तर कोणी नाव बी घेऊ नये. ज्या दिवशी बदलायचं नाव आलं त्या दिवशी त्याला महाप्रसाद मिळाला म्हणून समजायचं. लक्षात एक प्रशासनातला एक जबाबदार अधिकारी म्हणून सांगतोय मी, बाबासाहेब साहेबांच्या घटनेमुळं मी इथं म्हणून मी बोलतोय. एक हक्क आहे, मला देखील स्वातंत्र्य आहे. मी काय म्हणजे असं कायदेशीरच बोलतोय, बेकायदेशीर कोणताच बोलणार नाही. मी घटनेला धरून कायद्याला धरून बोलतोय. त्यामुळे कायद्याच्या कोणी नादाला लागू नका, कायदा कोणी हातात घेऊ नका. आज सायंकाळी देखील तुम आपली जी काय मिरवणूक आहे बेलके भाऊ, त्यामुळं मी इथं आहे म्हणून मी बोलतोय. एक हक्क आहे, मला देखील स्वातंत्र्य आहे. मी काय म्हणजे असं कायदेशीरच बोलतोय, बेकायदेशीर कोणताच बोलणार नाही. मी घटनेला धरून कायद्याला धरून बोलतोय. त्यामुळे कायद्याच्या कोणी नादाला लागू नका, कायदा कोणी हातात घेऊ नका. आज सायंकाळी देखील तुम आपली जी काय मिरवणूक आहे बेलके भाऊ, सगळं आपलं मित्रमंडळ सांभाळायचं आहे. एकदम शांततेच्या मार्गानं चांगलं मॉनिटरिंग करून तुम्ही आता उगवते येवते आणि चांगलं कार्यशैली चालू असले एक नेते आहोत तुम्ही. सुशील दादा असो, अशोकराव असो, तुम्ही असो, एक चांगलं कार्य करत आहे. आता धोंडोबा मिस्त्रीचे दिवस गेलेले आहेत, ते आता धोत्रीवर आहेत. धोतीवर आले त्याचा अर्थ त्यांचे काही बुद्धी संपलेली नाही, त्यांचे जे काही विचार आहेत, त्यांनी जे काही कणखरपणा मांडलेला आहे, कृपया करून कोणाला मनाला लागून घेऊ नका. त्याचे तळमळीनं जे त्यांना भासलं, जे काही विचार आला त्यांनी ते बोललेलं आहे. आणि आजची काही जयंती आहे आणि महिनाभर चालणारी ही काही जयंती आहे, फक्त एकच महिना तुम्ही चालू नका. प्रत्येक दिवस आपल्या नेत्यासाठी, प्रत्येक दिवस आपल्या कुटुंबासाठी आहे. फक्त एक ऑगस्ट आहे आणि इथं जमलो आणि त्याच्यानंतर मी म्हणजे एकतीस डिसेंबरला थर्टी फर्स्टला भेटतो हे डोक्यातलं काढून टाका. आत्ताच महेश पाटील यांनी सांगलेलं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्याला आम्ही तिथं अभिवादन करण्यासाठी गेलो, परंतु तिथं आम्ही सॉक्स देखील काढू शकलो नाही. म्हणजे अशी परिस्थिती आहे तिथं, म्हणजे भरपूर धूळ पडलेली आहे. पुतळे निर्माण करण्यापेक्षा एकच आदर्श पुतळा राहू द्या आणि त्याचा आदर्श घेऊन पूर्ण समाजामध्ये तुम्ही जा आणि त्याची स्वच्छता कायमस्वरूपी ठेवणं हे गरजेचं आहे. जसा आपला नेता उन्हा एवढंच बोलतोय. संयोजकांनी मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचे देखील आभार मानतोय. आणि नगरपालिकेने जो काही कार्यक्रम आयोजित केलेला आहे खरंच म्हणजे वाखाणण्याजोग आहे. यापुढे आपण चांगलं पुढे भविष्यामध्ये नियोजन करून आणखीन याही पेक्षा मोठा कार्यक्रम होणं अपेक्षित आहे. आणि तुम्ही जे काही इथं जमलेलो आहोत त्याबद्दल तुमचे सर्वांचे स्वागत करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चल, ध्वजारोहणाच्या नंतर आपल्याला सलामी द्यायची आहे. मी काही सूचना देईल, त्यानंतर सलामी होईल. देगलूर बिलोली मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय जितेश भाऊ अंतापूरकर यांच्या हस्ते ध्वजारोहणाला सुरुवात होत आहे. मी दिलेल्या सूचना विशाल जांभळीकर यांचं स्वागत करण्यासाठी मी विशाल धनवे यांना विनंती करतो. सावधान, सलामी देगा सलामी दो, एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर. उपजिल्हाधिकारी देगलूर पाटील साहेब यांना विनंती करतो ते त्यांनी मंचावर यावं. अक्षय दिडीकर.
इकडे बघा मॅडम, हा इकडे बघा सर, सर एक मिनिट.